नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
श्री गणेश मंदिर संस्थान डोंबिवलीच्या वतीने गुढीपाडवाच्या शुभमुहूर्तावर नववर्ष स्वागतयात्रा काढण्यात आली. यंदाचे हे स्वागतयात्रेचे सव्वीसवे वर्ष असून शहरात अनेक समाजोपयोगी कार्यक्रमही घेण्यात आले. यावेळी स्वागतयात्रेत पद्मश्री पुरस्कार प्राप्त असलेले प्रख्यात ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी श्री गणेशाच्या पालखीला खांदा देत नववर्ष स्वागतयात्रेला प्रारंभ केला. तसेच कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, गणेश मंदिर संस्थानचे माजी अध्यक्ष तथा माजी नगरसेवक राहुल दामले, नगरसेवक मंदार हळबे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, नगरसेवक दीपेश म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. या नऊ वर्ष स्वागत यात्रेत हजारोच्या संख्येने तरुणाई सहभागी झाली होती. श्री गणेश मंदिराचे हे शताब्दी वर्ष असल्याने मंदिराच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी असे कार्यक्रम घेण्यात आले. स्वागत यात्रेत पारंपरिक वेशभूषा करीत प्रत्येकजण एकमेकांना शुभेच्छा देत होते. यात आकर्षण ठरले ती महिलांची बाईक रॅली, तसेच सोनी टी व्ही चॅनलवरील हास्य जत्रेचे सहभागी झालेले टी व्ही कलाकार, यामुळे स्वागत यात्रेची शोभा आनंदीमय झाली होती. सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे राजकीय व सामाजिक संस्थेचे नेते, पदाधिकारी मतभेद विसरून या स्वागत यात्रेत सहभागी झाले होते. डोंबिवली शहराचा फडके रोड तरुण तरुणाईंच्या गर्दीने गजबजून गेला होता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत पारंपरिक वेशभूषा करत सहभागी झाले होते. गुढीपाडवा मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी डोंबिवलीत निघणारी नववर्ष स्वागतयात्रा म्हणजे संपूर्ण डोंबिवलीकरांसाठी एक पर्वणीच असते.
सगळ्यांनाच नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो या ठिकाणी. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं या ठिकाणी जावो. नवीन वर्षामध्ये नवीन नवीन संकल्प लोकांनी करो, तर त्यांचे संकल्प जे आहेत ते, ते पूर्ण हो. त्याचबरोबर ह्या स्वागत यात्रेमध्ये गेली दहा वर्ष मी या ठिकाणी सहभागी होतो आहे. स्वागत यात्रेचं सव्वीसावं वर्ष आहे. मंदिराचं जे आहे गणेश मंदिर देवस्थानचं हे शंभर वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेले आहेत. आणि या स्वागत यात्रेनिमित्त एक संस्कृती, एक परंपरा जी आहे डोंबिवलीची जोपासण्याचं काम जे आहे हे सगळे डोंबिवलीकर जे आहेत ते या ठिकाणी करतात. मतदान ह्या आपण स्वागत यात्रेमध्ये जर आपण पाहिलं तर एक जास्तीत जास्त मतदान करा हे आव्हान देखील जे आहे हे लोकांना जे आहे या स्वागत यात्रेनिमित्त करण्यात आलेलं आहे. मलाही नवीन मतदार आणि त्याचबरोबर सगळ्यांना एक आव्हान करायचं आहे की आपण सगळ्यांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जे आहे हे मोठ्या संख्येमध्ये सहभाग घ्यावा, मोठ्या संख्येमध्ये जे आहे या ठिकाणी मतदान करावं. कारण की ही निवडणूक कुठल्या एका व्यक्तीची नाही आहे, एका पक्षाची नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. देशाला अजून उंचीवरती घेऊन जायचं असेल आपल्याला तर आपल्याला मतदान जे आहे ते त्या ठिकाणी करावं लागेल. विकासाचं राजकारण जे दहा वर्ष आम्ही या ठिकाणी करतोय. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चालला आहे त्याला असंच पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या मतदानाच्या माध्यमाने, या इलेक्शनच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांना करायचं आहे. मग मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी जे आहे ते मोठ्या संख्येमध्ये जे आहे ह्या मतदानाला जे आहे ते आपण उतरलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि आपली लोकशाही जी आहे अजून बळकट जी आहे त्या ठिकाणी केली पाहिजे.
आपणा सर्वांना माहीत आहे की डोंबिवली शहरामध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने गणपती मंदिर संस्थांनी सुरू केलेली ही नववर्ष यात्रा हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे यासाठी प्रामुख्याने आज आपण सर्वजण पाहता डोंबिवली शहरातच नाही तर संपूर्ण जगामध्ये आज ही सुरू झालेली आहे. तिची सुरुवात डोंबिवली शहरापासून झालेली आहे. डोंबिवली शहरातील सर्व संस्था असतील, सर्व समाज असतील, हे सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या गुढीपाडवा यात्रेमध्ये सहभागी होत असतात. या पूर्ण यात्रेच्या निमित्ताने लोकशाहीचा येणाऱ्या काळामध्ये निवडणुका जवळ आहेत, त्या निवडणुका जवळ असल्यामुळे सर्वांनी मतदानाचा अधिकार राबवला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वांना या दृष्टिकोनातून प्रचार आणि प्रसार करतो.
Bureau report, Indian T V news, Dombivli.
या होत्या Indian TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.